मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना गेट वेल सून म्हणत आपत्तीच्या काळात राजकारण केल्याबद्दल टीका केली.
सोलापूर जिल्ह्यात सीना नदीला महापूर आला होता. हा महापूर राज्य सरकारमुळे आल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला होता. त्यांचं हे वक्तव्य सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात खासदार प्रणिती शिंदे यांचं नाव न घेता टीका केली. जोरदार पाऊस आणि महापूर हा राज्य सरकारनं आणला असं स्टेटमेंट करणाऱ्या नेत्याला एक फूल द्या आणि गेट वेल सून म्हणा असं आवाहन करत त्यांच्यावर मानसिक परिणाम झाल्याचं ते म्हणाले.
सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं. आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काही हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही. पण मी एकच गोष्ट त्यांच्यासहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे, ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू.